नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आहे. आमची सगळी टीम आहे जी मागच्या वेळेस ह्याच टीमने आपल्याला सांगितलं होतं की किती अंतर असायला पाहिजे पेरूचं, हे सगळं सांगितलं होतं. आणि आज आपण नानांच्या बागेत इथं आहोत, ज्यांचं वय सत्तर वर्ष आहे. यांच्याकडनं खूप शिकण्यासारखं आहे. सगळे जिद्दी शेतकरी आहेत आमच्या इथले आणि सगळ्या महाराष्ट्राला काय सर्वांसाठी आदर्श नाना आहेत. आता याच्यासाठी आता सध्याचा सनबर्न हा विषय खूप महत्त्वाचा होता, बरोबर? आणि सनबर्नमुळे ह्या अशा प्रकारचा प्रॉब्लेम होतो. नाना दाखवा, नानांच्या इथे आला म्हणजे सगळीकडेच ना हा सनबर्न आला. मंगेश भाऊ, हे आमचे मंगेश भाऊ आहे आणि रामभाऊ पण आहे, त्यांनी आता क्षेत्र लावलेले आहे. सनबर्न पासून वाचण्याचे आपण बरेचसे उपाय सांगितले होते. पेपर बॅग हा एक उपाय होता. पेपर बॅग मी पण स्वतः लावलेला आहे. पेपर बॅग एक उत्तम उपाय आहे, पण आपल्याला वेगवेगळे उपाय लक्षात ठेवायचे. दुसरा उपाय जो होता वर्ण डायरेक्ट म्हणजे वरतून तुम्ही काय करायचं, क्रॉप कव्हर टाका. पण क्रॉप कव्हरला खर्च बराच आहे, त्याच्यासाठी तुम्हाला स्ट्रक्चर पाहिजे, बरोबर? आणि तेवढा खर्च प्रत्येक शेतकरी करेलच असं नाही आहे. म्हणून नानांनी अतिशय चांगला असा उपाय शोधला आहे. किती खर्च आलाय त्याला, कसं केलंय नानांनी, हे सगळं आपली टीम सांगेल. हे तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. पण इथं पहिले कॅमेरा फिरवतो की बघा, यांनी साड्या ज्या आहेत साड्या लावलेल्या आहे कमी खर्चामध्ये, बरोबर? त्यातल्या त्यात कुठेही चांग वेगळं प्रकारचं स्ट्रक्चर करण्याची गरज नाही. कमी स्ट्रक्चर किंवा आहे त्या स्ट्रक्चरमध्येच नानांनी कसं केलं. नाना आता मला तुम्ही सांगा, तुम्ही भाऊ किती साड्या बसल्या नाना याला?
साड्या जवळजवळ अडीचशे साड्या बसल्या.
अडीचशे साड्या ह्या या पूर्ण एवढ्या क्षेत्रात बसलेल्या आहे. साधारणतः पस्तीस गुंठ्याचं हे क्षेत्र आहे, म्हणजे साधारणतः एक एकरला पाचच गुंठे कमी आहे.
बरोबर. हां,
पस्तीस साड्या बसवल्या. साड्या कोणत्या दिशेला बसवल्या नाना?
साड्या पश्चिम दिशेला होता.
फक्त पश्चिम दिशेला ह्या बाजूला बसवल्या, ज्या बाजूला फक्त ऊन येत असतं, हा बर्निंग होण्याचे चान्सेस असतात.
दुपारनंतर ऊन असतं.
एक साडीची किंमत किती रुपये?
एक साडी साधारणतः पंधरा रुपये,
पं पंधरा रुपये किंमत.
पंधरा रुपयाची साडी. किती साड्या? अडीचशे.
अडीचशे साडे सदो सदोतीसशे सदोतीसशे ते
किती रुपये झाले आपण कॅल्क्युलेट?
सदतीसशे पन्नास,
अडतीसशे रुपयापर्यंत खर्च गेला.
सदोतीसशे ते अडतीसशे रुपये खर्च.
अडतीस.
आणि दुसरा महत्वाचा विषय म्हणजे काय, हा खर्च केल्यानंतर आता ही साडी लावली कशी? नाना तुम्ही पण दाखवा, भाऊ दाखवा, कोण तीन ठिकाणी तुम्ही तिघ जणांनी दाखवा कुठं बांधली साडी जी आहे, कशी बांधली तुम्ही?
सेंटरला बांधली एक आणि
सेंटरला बांधलेले.
हे बघा, हा इकडं कुठं बांधली?
ही सेंटरला बांधली, दोन ठिकाणी सेंटरला बांधल्या आणि एक जॉईंट एक जॉईंट बांधली, जॉईंट बांधली.
हा बा, इथं सेंटरला बांधली, इथं एक बांधली आणि इथं जॉईनवर बांधली. आणि ह्या साड्या एकमेकांना जॉईन कशा केल्या नाना?
अन आपल्या स्टॅपलर ना केल्या,
स्टेपलरने जॉईन केल्या, बरोबर?
स्टॅपलरना पिना मारल्या.
स्टेपलरने पिना मारल्या, बरोबर ना?
हो हो,
ह्या अशा प्रत्येक साडीला स्टेपलरने पिना तुम्हाला दिसतं ह्या, बरोबर? इथं स्टॅपलरने पिना वगैरे मारत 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 हे सगळं केलंय.
पिना मारल्या.
म्हणजे सदोतीसशे पन्नास रुपये स्टॅपलरचा खर्च जर पकडला तर किती रुपयात सगळं काम तुम्ही केलं?
तर आता मजुरी तर मी अडतीसशे चार हजार पर्यंत धरा बस.
अडतीसशेच रुपये, म्हणजे मजुरी तर नाहीच, बरोबर? जास्तीत जास्त चार हजार.
मी स्वतः बनवलं.
एकही एकही रुपये मजुरी न लावता, कोणताही एकही रुपये मजुरी न लावता घरच्या घरी किती वेळ लागला याला असं करायला?
हा, नाही नाही, साधारणतः दोन दिवस.
दोन दिवसात नानांनी स्वतः या जोडीने घरी, नानांच्या नानी तिकडं आहेत बांगल्यामध्ये, या जोडीने घरच्या घरी केलेले सनबर्न पासून वाचण्यासाठीचे शेतकरी वेगवेगळे उपाय शोधत असता त्यातला हा एकदम व्यवस्थित आणि चांगला असा उपाय नाना तुम्ही आमच्या सगळ्या शेतकऱ्यांसाठी दिला आणि त्याचा आता फायदा पण नक्कीच होणार आहे. थोडंफार सनबर्न झाली यावेळेस, असं खरं ही एवढं हिट नसते. नानांचं नियोजन अतिशय उत्तम आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. थोड्याफार काही गोष्टी आहेत त्या नानांना तुम्हाला मी सांगितल्या. भाऊ तुम्हाला काय वाटतं नानांनी केलेल्या उपायाचा बद्दलचं काय?
एकदम अं, चांगले नियोजन केलंय नानांनी, त्याचा फायदा नक्कीच होईल.
हां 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 फायदा पण नक्की होईल. आणि क्रॉप कव्हरसाठी भाऊ तुम्हाला सांगू का, क्रॉप कव्हर जर टाकायचं राहिलं ना, याला बरेच जण क्रॉप कव्हर टाकता, कमीत कमी पन्नास हजाराच्या आसपास खर्च हा येतो.
खर्च जास्त आहे.
स्ट्रक्चर पण वरती पाहिजे तुम्हाला, इथं स्ट्रक्चरचं गरज नाही आहे त्याच्यात.
नाही, इथं नानाचा अनुभव कामी आलाय, त्याच्यामुळं नानांनी कमी खर्चामध्ये चांगलं स्ट्रक्चर उभं केलंय.
कमी खर्चात हे सगळं बनवलंय.
बरोबर, एकदम व्यवस्थित. आणि आता नाना सेटिंग आपले साधारणतः किती फोम बसलेत आपले? फोमही बऱ्यापैकी चांगले बसलेत.
साधारणतः अं, तीस बत- बत्तीस हजार बसलेले.
बरोबर, फोम पण बऱ्यापैकी बसलेले आहेत. तर आमच्याच जवळ माझ्याच गावामध्ये असणारं ही नानांनी लावलेलं हे पेरूचं क्षेत्र आहे. आणि नानांच्या इथं बरं नाना अजून काय?
नाही, आता काही नाही, आता तुमच्याच मार्गदर्शनाखाली चालू आहे, बाकी काही नाही.
हा आमचं चालू आहे सगळ्या गोष्टी, पण अनुभव नानांचा महत्त्वाचा आणि हे केलेलं काम एकदम छान.
हो हो हो.
धन्यवाद सगळ्या शेतकरी बांधवांना. नाना तुमचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की असाच विषय घेऊन आणि नवीन नवीन पर्याय घेऊन कमी खर्चामध्ये शेतकऱ्याचं कसं चांगलं होईल याचाच आमचा भर असतो.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
धन्यवाद.
धन्यवाद.